भैरवनाथ जयंती निमित्ताने महाकीर्तन महोत्सवाचे आयोजन. देऊळगाव घाट भक्तिरसात चिंब. देऊळगाव घाट, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथे सालाबादाप्रमाणे याही वर्षी भैरवनाथ जयंती निमित्ताने महाकीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. हा सप्ताह भागवत महाराज उमरेकर यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली हा सप्ताह आयोजित करण्यात आला आहे. या सप्ताहाचे पारायण नेतृत्व किसन महाराज पाठक व गोवर्धन महाराज ठोंबरे हे करत आहेत. या सप्ताहाला यावर्षी छत्तीस वर्ष पूर्ण होत आहे. या सप्ताहाचे पूर्ण नेतृत्व श्री ज्ञानेश्वर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय देऊळगाव घाट, इयत्ता दहावी दोन हजार नऊचे विद्यार्थी करत आहे. यामध्ये दुसऱ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा रुपालीताई सावने परतूरकर यांनी अतिशय उत्कृष्टपणे केली. यामध्ये त्यांनी कुठेही राहा परंतु प्रामाणिक राहा असा उत्कृष्ट संदेश त्यांनी आपल्या कीर्तनरूपी सेवेतून दिला. आणि जर आपले आईबाप जिवंत असतील तर आपल्याला काशी मथुरा करण्याची गरज नाही, असेही त्यांनी आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून सांगितले. यावेळी पंचक्रोशीतील शेडाळा, सावरगाव, बांधखेल, हारेवाडी, मराठवाडी, जोमदरा, तांडा इत्यादी गावातील लोकांनी कीर्तनाचा लाभ घेतला. आदिनाथ ठोंबरे, उलगुलान न्यूज, बीड.